सुएसोचे ग बा वडेर हायस्कूल व व ग ओसवाल ज्युनियर कॉलेज पाली येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. Raigad O V News. भारतीय प्रजासत्ताक दिनाचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन सुएसो पालीचे ग बा वडेर हायस्कूल व व ग ओसवाल ज्युनियर कॉलेज पाली येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्राचार्य भाऊसाहेब घोडके सर यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात ध्वजारोहण करण्यात आले. विद्यार्थ्यांचे कवायत प्रकार, डंबेज प्रकार संचालन करून ध्वजाला मानवंदना दिली. गीत गायन तसेच नृत्य सादर केले. विद्यालयात सर्व शैक्षणिक उपक्रम राबविण्यात येत असून शाळांत परीक्षेचा निकाल वाखाणण्याजोगा असतो. विद्यार्थी आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी नेहमी सहभागी होत असतात. ध्वजारोहणासाठी आजी माजी विद्यार्थी, प्रतिष्ठित नागरिक तसेच पालक आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
सर्वांना एक अगोदर सूचना आहे, कृपया आपले जे मोबाईल आहे ते मोबाईल सायलेन्सवर किंवा स्विच. सावधान.
आज दिनांक जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या आपणास हार्दिक शुभेच्छा. ध्वजारोहणाची सर्व तयारी झालेली आहे, तरी आपण ध्वज फडकवून घ्यावा.
परेड!
परेड सलामी देंगे, परेड सैल्यूट।
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हाथ नीचे.
है हमारा सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे प्यारा, शान नहीं सके जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, सब हो विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे तिरंगा प्यारा.
सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि त्यानिमित्ताने आज या ठिकाणी ध्वजवंदनाचा कार्यक्रम झालेला आहे. तत्पूर्वी हा प्रजासत्ताक दिन का साजरा केला जातो याची प्रत्येक नागरिकाला माहिती असणं गरजेचं आहे आणि म्हणूनच राष्ट्रभक्ती प्रजासत्ताक दिन का साजरा केला जातो आणि स्वातंत्र्य दिन का साजरा करतो, तर या दोघांमधलाही फरक आपल्या सगळ्यांनाच माहिती असावा यासाठी या ठिकाणी आपले जगताप सर उद्देशिकेचे वाचन करतील. तत्पूर्वी त्याबद्दल काही माहिती सांगतील. मी जगताप सरांना विनंती करतो की त्यांनी आपला प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिन का साजरा केला.
स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहितीच आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपला भारत देश स्वतंत्र झाला, पण खऱ्या अर्थाने आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालं किंवा जे आपलं संविधान लागू झालं ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. सत्तेचाळीस पासून पन्नास पर्यंत आपल्यावरती ब्रिटिशांचाच अंमल सुरू होता, ब्रिटिशांचेच कायदे सुरू होते. आणि त्याच्यानंतर सव्वीस नोव्हेंबर या दिवशी आपलं हे जे संविधान आहे ते लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि भारतीय संविधानाने सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू झालेले हे संविधान, लिखित संविधान, जगातील सर्वात मोठं संविधान आहे, जे भारताला एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक बनवते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली या समितीने दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसात हे संविधान तयार केलेले आहे. हे देशाचे सर्वोच्च कायदे पुस्तक असून जे नागरिक मूलभूत हक्क आणि कर्तव्य त्या निश्चित करतात. जसं आपल्याला संसदेने काही हक्क दिलेले आहेत, तशी काही कर्तव्य सुद्धा दिलेली आहेत आणि ही कर्तव्य आपण निष्ठेने पार पाडणं आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक लोकांनी बलिदान दिलेलं आहे, प्रचंड हाल अपेक्षा सहन केलेले आहे आणि त्यांनी दिलेला हा त्याग जर व्यर्थ जाऊ नये असं आपल्याला वाटत असेल तर आपल्याला हे जे मिळालेलं स्वातंत्र्य आहे ते असंच अबाधित राहील. धर्मनिरपेक्ष राष्ट्र जे आपलं आहे, सर्व विविधता असून सुद्धा आपल्या देशामध्ये एकता आहे, ही एकता टिकवण्याचं काम आपल्या सर्व नागरिकांचं आहे. आपल्या देशाच्या सीमेवरती लढणारे सैनिक कोणत्या अवस्थेमध्ये आज त्या ठिकाणी असतात, त्यांना कोणत्या प्रसंगाला सामोरं जावं लागतं याची कल्पना आपल्याला अजिबात नाहीये. पण या सर्व दिवस रात्री त्या ठिकाणी मेहनत करत असतात आणि सैनिक आणि शेतकरी आहोत आहेत म्हणून आपण सगळेजण या ठिकाणी असतो. म्हणूनच या सर्वांना आपण वंदन करूया. आणि आजचा हा जो संविधान दिवस आहे, सव्वीस नोव्हेंबरला आपलं संविधान लागू करण्यात आलं आणि प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी जी आहे ती सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपण संविधान स्वीकारलेलं आहे. राष्ट्रीय काँग्रेसने सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस ला संपूर्ण स्वातंत्र्याची घोषणा केली आणि या दिवसाचं औचित्य म्हणूनच आज आपण प्रजासत्ताक दिन या ठिकाणी साजरा करतो. आणि सर्वांना पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
डंबल्स के लिए तैयार. एक डंबल्स के सभी प्रकार लगातार शुरू करेंगे. शुरू कर.
भारताचा एक सार्वभौम
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती लांब तुझी उडी, गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. राजा घरी घरी तुला नाद गुंजला महाराष्ट्र माझा. कोराडी मनगटे खेळती, खेळती खेळी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, खेळाच्या घामाने भिजला. देश गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel. सदैव आपल्यासोबत Raigad ओवी न्यूज चॅनल. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.